नमस्कार शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विम्याची रक्कम या जिल्ह्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ती इथं सुरू केलेली आहे आपण. तर आता यामध्ये या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफ सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर जे काही शेतकऱ्यांना एस एम एस आलेले आहेत त्याची लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, कोणते शेतकरी यामध्ये पात्र ठरले आहेत व कोणते शेतकरी अपात्र ठरलेले आहेत. त्यानंतर आता जे काही पेमेंट इथं तुमच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं स्क्रीनवरती मेसेज तुम्हाला दिसत असेल. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आता डीबीटीच्या माध्यमातून आज अखेर जमा करण्यात आलेली आहे. तर या आता यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये जो काही पहिला जो जिल्हा यामध्ये यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि अहमदनगर. तर इथं किती हेक्टरपर्यंत इथं शेतकऱ्यांची भरपाईची रक्कम त्यांना आता मिळणार आहे. तर यामध्ये जे काही यवतमाळ यवतमाळमधले जे काही तालुके आहेत त्यामध्ये कळंब असेल, घाटंजी, राळेगाव, बाबुळगाव, पुसद, मारेगाव, तर अशा तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्याचे वेगवेगळे तालुके आहेत, त्या तालुक्यामधील विलेज, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुम्हाला भरपाईची रक्कम हे आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर कोणत्या पिकासाठी किती पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता की पीक विम्याची रक्कम तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. तर आता यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि अहमदनगर. तर यवतमाळचा आपण पाहिलेले आहे तालुके. त्यानंतर हिंगोलीमधील हिंगोली, कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ आणि सेनगाव, तर अशा जे काही तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे तो जो स्क्रीनशॉट आहे तिथून काढून घ्यायचा आहे. बुलढाण्यामध्ये बुलढाणा आहे, नंदूर आहे, लोणार आहे, सिंदखेड राजा आहे, देऊळगाव आहे, राजा आहे, संग्रामपूर आहे, मेहकर, जळगाव, जामोद, मलकापूर, खामगाव, शेगाव, मातोळा, त्यानंतर नांदुरा. तर अशा जे काही तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. तर यवतमाळ, हिंगोली, त्यानंतर बुलढाणा आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगर, या जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण, गंगापूर, वैजापूर, कन्नाड, त्यानंतर सेलोड आहे, सेनगाव आहे. त्यानंतर अशा जे काही तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. किंवा यावरती डिटेलमध्ये जर व्हिडिओ पाहिजे असेल तर याची लिंक आपल्या आय बटनवरती मिळून जाईल किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर नाशिकमध्ये सुद्धा आहे. तर आतापर्यंत आपण जिल्हे पाहिलेले आहे यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, त्यानंतर आता अहमदनगर आणि जालना, अकोला. तर येतं तालुक्यांची यादी, याचा तुम्ही जे काही स्क्रीनशॉट आहे तिथं मोबाईलवरती स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, जे की तालुक्यांचा आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेलं होतं अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जर पाठवलेले आहेत तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर एस एम एस सुद्धा बरेच शेतकऱ्यांना एस एम एस आलेले नाही, तर अशांनी बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर आता नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला आणि पुणे. पुणे झाल्यानंतर नंदुरबार आहे. नंदुरबार झाल्यानंतर इथं परभणी, जळगाव, पालघर, वाशिम, धुळे, बीड, ठाणे, रत्नागिरी, नांदेड, गडचिरोली. तर आता इथं वाशिम समोर इथं तालुक्यांची यादी इथं दिसत नाही आहे. त्यानंतर रत्नागिरीच्या समोर सुद्धा इथे दिसत नाही. ज्यांच्या समोर दिसत नाही त्याबद्दल सुद्धा लवकरच आपल्या चॅनलला अपडेट येईल. तर आता सर्व जिल्ह्यात जे की तुम्हाला यादी वाचून दाखवलेली आहे त्या सर्व जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लवकरच तुमच्या सुद्धा खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. तर एस एम एस आलेला नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. गडचिरोली झाल्यानंतर इथं सातारा, सिंधुदुर्गमध्ये तसंच दिलेलं आहे. सिंधुदुर्ग, सातारा, गडचिरोली, नांदेड, रत्नागिरी, ठाणे, बीड, धुळे, वाशिम, पालघर, जळगाव, परभणी, नंदुरबार, पुणे, अकोला, जालना, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली आणि यवतमाळ. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता तो पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर आता तुम्हाला one four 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 seven तर यांच्याशी हेल्पलाईनशी संपर्क साधून किंवा तुमच्या जवळच्या पीक विमा सेंटरला भेट देऊन, तर आता पीक विमा सेंटर कुठे राहणार आहे तर तुम्ही चेक करू शकता अगदी घर बसल्या की तुमचं पीक विम्याचं सेंटर कुठे आहे. त्यामध्ये तुम्हाला सातबारा, बँकेचं पासबुक, बँकेचं पासबुक, सातबारा आणि आधार कार्ड जे की तुम्हाला तीन चार डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे नेऊन द्यायचे आहेत आणि पीक विम्याची पावती जे की तुम्ही पीक विमा भरलेला असेल, खरीपचा असेल किंवा रब्बीचा असेल तर तिथे नेऊन दिल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये लवकरच डॉक्युमेंट्स दिल्यानंतर पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. जर तुमच्या खात्यामध्ये जमा जर झालेली असेल तर ते किती रुपये जमा झालेले आहे, कोणत्या पिकासाठी किती रुपये जमा झालेले आहे हे जर बघायचे असतील तर आपल्या चॅनलला व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.